शहापूर तालुक्यात दिवंगत स्मृतिशेष भगवान नाना गायकवाड यांचा पाचवा स्मृती दिवस साजरा. शहापूर स्थित राहणारे फुले शाहू आंबेडकर विचारांचे चळवळीचे नेतृत्व भगवान नाना गायकवाड यांचे दिनांक 6 नोव्हेंबर 2020 रोजी निधन झाले. त्यांच्या जाण्याने कुटुंबासह शहापूर तालुक्यातील सर्व समावेशक समाज घटक फुले शाहू आंबेडकर चळवळीचे फार मोठे नुकसान झाले. सन 1974 पासून सामाजिक व राजकीय फुले शाहू आंबेडकर चळवळीचे संघटनात्मक काम तसेच सातत्याने बाजू मांडणारे खंबीर नेतृत्व म्हणून त्यांची शहापूर तालुक्यासह ठाणे, रायगड, पालघर जिल्ह्यात ओळख होती. दरवर्षीप्रमाणे 6 नोव्हेंबर हा दिवस भगवान नाना गायकवाड यांच्या स्मृतीस उजाळा देण्यासाठी त्यांचे गायकवाड परिवाराकडून आणि त्यांना मानणारे नातेवाईक, अपेष्ट मित्रपरिवार 6 नोव्हेंबर स्मृती दिवस साजरा करून आदरांजली.